ज्योती मेटे उद्या पक्षप्रवेश करतील का, काय नेमकी माहिती आहे?
असे आहे, स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांचा खूप मोठा राजकीय आणि सामाजिक प्रवास या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्याच कुटुंबातल्या त्यांच्या सहकारी सहचारिणी म्हणून माननीय मेटेताईंना या ठिकाणी महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं या समाजकारणाचा, राजकारणाचा एकूणच DNA त्यांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्या जर आज पवारसाहेबांना भेटल्या असेल तर त्याच्यामध्ये वावगं असं काही नाही. त्यांची भेट ही निश्चित मला असं वाटतं की मराठवाड्यासाठी, बीडसाठी उत्साहवर्धक आणि फायदेशीर ठरेल.
उद्या ते पक्षप्रवेश करणार अशी माहिती मिळते. त्यांचं शिवसंग्राम पक्षाचं काय, त्या महाविकास आघाडीसोबत येणार की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून निवडणूक लढणार?
त्या महाविकास आघाडीमध्ये आल्या काय किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षात आल्या काय, त्यांचं मनापासून स्वागत आहे. शेवटी माननीय स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबसुद्धा 10 ते 12 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली कामकाज करत होते. त्या संदर्भामध्ये एकूणच त्या कुटुंबांनी पवारसाहेबांचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येत असेल, त्यांचा पक्ष किंवा त्यांची संघटना ही महाविकास आघाडीमध्ये येत असेल तर निश्चित त्यांचं मनापासून स्वागत आहे.
बजरंग सोनवणे यांच्या नावाची.